नमस्कार मित्रांनो, Konkan Ranatalya Adbhut Shakti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज माझा जो व्हिडिओ आहे तो आहे माझ्या गायींचं इंट्रोडक्शन तुम्हाला देणार आहे मी. माझ्याकडे 5 गायी आहेत आणि एक आता रिसेंटली पिल्लू झालेलं आहे. तर ते पिल्लू आता वाड्यामध्ये आणि आमच्या गायी आहेत ना, हा आमच्या ताईचा बंगला आहे हा वाला, आणि इकडे आमच्या गायी इथे चरतात. तर आता मी तुम्हाला सांगतो माझ्या गायी कुठल्या जातीच्या आहेत आणि त्यांचे एज काय आहे, त्यांची नावं काय आहेत ते तुम्हाला दाखवतो. तिकडे पण गायी चरतात आहे आपल्या. ही बघा, ही इकडे 2 गायी आहेत. तर चला मी तुम्हाला माझ्या गायी दाखवतो. मित्रांनो, ही जी गाय आहे माझी ती उमा आहे, तिचं नाव उमा आहे. आणि हा खोंड आहे, ह्याला बोलतात साम. आणि उमा जी आहे आणि साम हे दोन्ही पण पुंगनूर जातीचे आहेत, जे मी कर्नाटकवरून आणलेले आहेत. आणि ह्यांची जी उंची असते ती साधारण 3 फुटापर्यंत होते. आता ह्यांचं जे वय, उमाचं वय आहे 3 वर्ष आणि सामचं वय आहे 3.5 वर्ष. हे जे आहेत ते दूध 2 लिटर देतात दिवसाला आणि त्याचा जो फॅट आहे दुधाचा तो 8% फॅट लागतो, 8%. तिकडे जे आहेत गौरे. मित्रांनो, गौरी जी आहे ही गावठी आहे, म्हणजे कोकण गिड्डा, konkan kapila जिला बोलतात ती, ही बघा. आणि ही सरस्वती पण कोकण कपिलाच आहे, कोकण गिड्डा तिचा हे नाव आहे, तिच्या जातीचं नाव आहे कोकण गिड्डा. ही एक कोकण गिड्डा आहे. ह्या ज्या गायी आहेत ना, यांचं खासियत काय असते मित्रांनो, ह्या छोट्या असतात आणि यांचे पाय एकदम बारीक असतात बघा. हे डोंगरावरती चढण्यासाठी, डोंगरावरती पूर्ण फिरण्यासाठी हे ह्यांचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे तसं. ही बघा कशी गौरी खाते फटाफट फटाफट. गौरी पूर्ण ब्लॅक आहे. जर या गायी गोमूत्र वाड्यामध्ये पडलेलं असेल आणि त्याच्यामध्ये जर झोपले तर मग त्यांचे जे त्याचे जे केसांचा रंग आहे ना, तो थोडासा फिक्कट होऊन जातो. म्हणून ती ही थोडीशी ग्रेइश तुम्हाला दिसत असेल, पण ॲक्च्युली तिचा ब्लॅक कलरचा रंग आहे पूर्ण. आता पावसाळा आल्यानंतर जेव्हा पाऊस पडतो आणि तेव्हा त्याचं बॉडी वॉश होते ना, कारण मी आंघोळ नाही घालत त्यांना, बॉडी वॉश झाल्यानंतर मग ती पूर्ण कलर एकदम त्याचा शो करतो. ही ब्राऊन आहे, ही ब्राऊन आहे, ही व्हाईट आहे आणि जी गौरी आहे ती पूर्ण ब्लॅक आहे. ते दोन पुंगनूर आहेत ना, ते पण पूर्ण ब्लॅक आहेत. आता मोदीजींकडे जे छोट्या बुटक्या जातीच्या गायी आहेत त्या जातीच्या गायी आहेत ह्या पुंगनूर जातीच्या गायी. आता हल्ली रील्स बिल्समध्ये जास्त दाखवले जातात ना, त्या गायी आहेत या. तर अशा माझ्या गायी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या गायींना चांगला चांगला कमेंट करा. धन्यवाद.